पिले पिले ओ महाराणी. अरे पाकिट, अरे पाकिट कोणाचं आहे? पाकिट, अरे कोणाचं आहे का पाकिट? नंतर म्हणायचं नाही मी चोरी केलं नाही केले म्हणून. असू दे. ए पारे, ए पारे, ए दारू, मी आहे दारुगड.
हळू बोला.
ए पारे, जेवायला वाढ मला भूक लागली आहे.
एवढा वेळ कुठं गेला होतासा?
याने काय टोच लागलं? पाकिट आहे. ए पारे, हे पाकिट ठेव तुझ्याकडं.
हे पैसे ठेवायचं पाकिट कवा घेतला तुम्ही? आणि त्याच्यासोबत पैसे काढायचं कार्ड बी आहे. बँकेत खातं कवा काढलंसा तुम्ही?
अगं ते माझं पाकिट नाही आहे, ते आज मला गावलं आणि उद्या सकाळी मी ते परत देणार आहे.
वय वय देऊन या, उद्या बी बक्षीस मिळेल तुम्हासनी.
ए बाबन्या, ए बाबन्या, अरे बाबन्या, इकडे इकडे, तुला काय सांगायचं, इकडे ये लवकर.
अरे काय रे गणप्या, कुठं चाललाय?
अरे हे बघ, हे बघ, अरे एक अरे एक काल गावलं मला.
काही कोणाचं आहे?
अरे तू ते गेलास का नाही, त्या जरासं पुढे गेल्यावर गावलं मला.
कुठं? हा,
ये रस्त्यावर बघ, कोणाचं नाव गाव काय आहे का बघ, परत देऊन टाकव. उगं डोक्याला ताप नको.
अरे ह्याच्यात पैसे, एटीएम कार्ड आणि त्याचा पिन बी लिहिलाय.
हम्म हं होय.
चल पैसे निघतात का बघूया.
हे अरे काय डोकं बेकं फिरले का काय तुझं?
अरे चल, काय नाही होत.
ए नाही, आता दुसऱ्यांचं आहे.
अरे चल का, चल आलो मी, थांब शर्ट घालतो, आलो, थांब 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 आलो.
ए ए अरे ये पारे, आते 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 लवकर ये, लवकर आत.
आज काय एवढं काय गडबड करायलाय?
हे घे.
घे
एवढं पैसा आज बी बक्षीस मिळालं.
घे बाजार कर.
काय झालं?
अरे पैसे निघणार की रे. अरे संपलं वाटतंय, तरी मी तुला सांगल तू इकडे येऊ नको म्हणून.
अरे असू दे सोड, मला वाटलं काल बी निघालेलं, आज पण निघत्यालं. जाऊ दे ते, दे फेकून एटीएम, काही उपयोगाचं नाही. हे चल.
हॅलो साहेब.
अरे कुठं आहे तो?
हा, तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवले.
तिकडे मालडानावर आहे की इथे पुढे समोर आहे?
हा, मी त्यांचा पाठलागच करत आहे.
पकडून ठेव त्याला.
थांबा रे, थांबा. पळताय कुठे? कुठे पळताय भडकावून? थांबा. ए भडकाव, चोरी करतोस?
ए हडकुळ्या बोड्याचा, कोण रे तू?
थांबा, तुम्हाला धावतो, दाखवतोच.
चल निघ.
थांबा थांबा. पकडा रे यांना, पकडा.
ओ सा- ओ साहेब, साहेब, मी काय मी काय नाही केलं.
काय
पाकिट त्यानं आणलेलं, त्यानं आणलेलं पाकिट.
अहो, त्याला सोडा.
मार मार मार.
अहो, मी सांगतो. अहो, त्याला सोडा.
ए थांब रे. अरे जे आईला तुझ्या चोरी करतोस रे? हा थांब, तुला धावतोच आता, माझाच उतरवतो तुझा.
थांबा रे. पैसा कुठे आहेत माझा? पैसा कुठे आहेत? कुठे आहेत पैसा? कुठे आहेत पैसा? बोल के.
घरी आहेत, घरी घरी आहेत.
घरी चल, दाखव, चल पैसे.
दाखवतो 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 साहेब.
राख्या घ्या ना.
चल
अहो अहो काय झालं साहेब?
काढ पैसे,
काय झालं?
पैसे काढ.
कसलं पैसे साहेब? काय झालं?
ए, पारे, ते काल पैसे दिले की नाही ते दे.
अहो तुम्हाला काय लागलं एवढं? कसलं पैसे?
बोल की कसला पैसा?
ते काल बाजारला पैसे दिले दहा हजार रुपये, ते दे ते दे. अहो साहेब, अहो माझी चूक झाली,
चूक झाली.
साहेब चुकलं आमचं.
मला माफ करा.
काय झालं साहेब?
मी काल तिथं सगळ्यांना विचारलं होतं, पण कोणच काय बोललं नाही हो. मी तुमचं बाकीचा पण पैसे देतो,
अरे हे तर फक्त चार हजारच आहेत, बाकीचे पैसे कुठे आहेत?
मी देतो देतो अहो देतो साहेब मी.
साहेब चुकलं चुकलं साहेब यांचं.
तू पण तसली दिसतेस ग.
हा
राख्या आणि पण
नको.
पैसा कुठं आहे? हे पैसे दे रे, पैसे पैसे कुठं आहेत?
पैसा कुठे आहेत माझा? कुठे आहेत पैसा? कुठे आहेत?
कुठं आहेत?
अहो नका मारू
कुठे आहेत पैसा?
हा
साहेब.
पैसा कुठे आहेत?
कुठं आहेत पैसे?
हा कुठे आहेत पैसा? कुठे आहेत? कुठे आहेत पैसा?
मी तुमचा पैसा बाकीचा फेडतो, मी फेडतो मी तुमचं पैसे बाकीचं.
पैसा कुठे आहेत?
काल विचारलं होतं मी त्यांना कोण.
गणप्या, आठ दिवसात माझं माझं पैसे मला परत पाहिजे, नाहीतर सिगरेट फुकल्यासारखं हे तुझं छप्पार फुकून टाकेन.
साहेब चुकलं आमचं.
लक्षात ठेवायचं.
लक्षात आलं काय? चल राख्या.
पारे, अगं ए पारे, काय झालंय ग? अगं ही हातावर वन, काय झालं ग तुला? काय तू अवस्था करून घेतलीयस? हा,
कुठे काय काय नाही ताई, काय नाही झालं.
अगं तुला बरं वाटत नसलं तर राहू दे आज काम, जा तू घरी आराम कर जरा.
नको ताई, सुट्टी नको, करते मी काम.
अहो अहो ऐकलं का?
की बात है, की गले?
अहो तिला किती लागलंय सांगा तिला, बघा ऐकतच नाहीये.
ओ पारो, की गले? बाहेर जाओ तुझे दोनों, बाहेर जाओ. काय ग पारू, एवढं का लागलंय तुला? त्या गणपतने मारलं का परत?
नाही नाही साहेब, तसं काय नाही. काल जरा पडल्या म्हणून लागलं एवढं.
अच्छा, ते काय नाही, तू चला आधी माझ्यासोबत, मी चौकीला निघालोय, चल लवकर माझ्यासोबत आता.
खरंच साहेब नको.
अगं जा त्यांच्यासोबत, ते समजावतील तुझ्या नवऱ्याला. असं कोणी मारतोय आपल्या बायकोला? ओ समजावाच फक्त, नाहीतर उगाच.
हा, तू फिकर ना ग. पारू, तू सांगणारच का काय झालेलं आहे?
काय नाही साहेब, जाऊ द्या आम्हाला घरी.
बरं ठीक आहे, एक काम कर, त्या गणपतला बोलवून घे आत्ताच्या आत्ता.
अरे तू आणि शीतल.
नाही, कोण आलं?
गणपत, फारुख, तुम्ही त्यांच्याविरोधात तक्रार करा. बाईवर हात उगारणा मोठा गुन्हा आहे.
नको साहेब, आम्हाला कोर्टाची सवय नाही आहे.
नाही फारुख, कायदा हातात घ्यायला नको होता त्यांनी.
जाऊ द्या साहेब, माझ्या पापाची शिक्षा मीच भोगली, सोडा आता.
अरे पण तू तुझ्या परिवाराचा तरी विचार कर. तुझ्या बायका पोरांना काही झालं असतं तर? तुझी पोरगी बघ किती घाबरली ती. कम से कम उसके बारे में तो सोच.
अहो, मला बी काळजी वाटते, पण कोर्टाचे हेलपाटे नको साहेब, आम्हाला अडकू नका या.
अरे गणपत, तू तरी समजाव तिला.
नको.
तक्रार केल्याशिवाय पोलीस काही करू शकणार नाही.
नाही, नको साहेब, ते काय नको, सगळं जाऊ दे.
नमस्कार जगताप साहेब.
अरे पाटील साहेब, या या, बसा बसा.
हा साहेब.
चौधरींना पाठवून द्या आणि बाहेर जे थांबलेत त्यांना पण पाठवून द्या आणि दोन कप चहा मागवा लगेच.
ठीक आहे.
याची नीट चौकशी करा चौधरी आणि काय असेल ते मिटवून द्या लगेच.
Yes sir. Yes sir.
साहेब, हाच चोर आहे.
ए शांत बस ना, आम्ही आहे नाही तर.
ए जग्या, थांब जरा तू. चौधरी, तुमचं काय असेल ते आवरून घ्या लवकर.
गणपत.
अहो साहेब, अहो, आम्हाला हे प्रकरण वाढवायचं नाही आहे. मी त्याच दिवशी सगळं खरं खरं सांगितलंय. त्या दिवशी पाकिट सापडा, मी सगळ्यांना विचारलं कोणाचं आहे काय म्हणून, कोण काय बोललं नाही म्हणून.
अरे पाकिट गावलं म्हणून त्यातलं पैसे खर्चणार का तू? माझ्या पैशाची भरपाई कोण करणार?
अहो साहेब, मान्य आहे, मी पैसे घेतले तुमचे, मी तुमचे पैसे देतो साहेब, माफ करा आम्हाला.
ठीक आहे ठीक आहे. पाटील साहेब, घ्या मिटून. तो देईल म्हणतोय ना तुमचे पैसे, मी गॅरंटी देतो. फक्त त्रास देऊ नका त्याला.
माफ करा साहेब, चूक झाली, सोडून द्या.
पाटील साहेब, राग मानू नका, पण यात तुमची सुद्धा तितकीच चूक आहे.
मी काय चूक केली?
तुम्ही कायदा हातात घ्यायला नको होता. तुम्ही गणपत आणि त्याच्या बायकोला मारहाण केली असं ऐकलं.
नशीब जित्ता वाचला यो, नाहीतर माझ्या पैशाची चोरी म्हणजे.
मग तुम्ही लेखी तक्रार का नाही केली?
ते आमचं आम्ही बघून घेऊ. पन्नास हजारसाठी मी चौकीला येऊ काय?
काय पन्नास हजार? हा तर
एक एक मिनिट चौधरी. पाटील, गावचीच लोक आहेत, विषय मिटवून घ्या. देईल तो पैसे तुमचे. काय रे, लवकरात लवकर पाटलांचे पैसे द्यायचे.
हां हां देतो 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 साहेब, देतो.
चौधरी, विषय मिटवून घ्या, काय असेल ते लगेच.
Yes sir.
आणि पाटील या आता.
ठीक आहे जगताप साहेब, निघतो आता. गरज पडली तर कळवतो तुम्हाला. ए जग्या, चल रे.
काय ग हे? हा लय मस्ती आले होय तुला आणि तुझ्या बापाला.
सोडा माझी वाट, मला जाऊ द्या.
आत्ता सोडतो, पण एक ध्यानात ठेव, जाऊन सांग तुझ्या बापाला, परत जर पोलिसात गेलास लई मागात पडल. काय चला रे.
टाटा.
हम्म
चौधरी.
सत श्री अकाल पाटील साहब.
हम्म
तुमच्या मुलाविरोधात कंप्लेंट आली, मुलीला रस्त्यात अडवून धमकावण्याची.
मग तशी आमची बी तक्रार लिहून घ्या, पन्नास हजार चोरल्याची.
तुम्ही आधी या इकडे, फिर देखते.
हम्म तू का थांबला रे? ते जगताप वर्दीला फोन कर जरा.
हॅलो जगताप साहेब.
नमस्कार पाटील साहेब, बोला.
अहो ते चौधरी लय ताप द्यायलाय की आम्हाला. जरा बघा, लक्ष घाला. मी येतो तिकडं, जरा बघा काय तर.
बर बर, ठीक आहे, बघतो मी. चौधरींना बोलवा.
Yes sir.
Chaudhari, काय झाले? एवढ्या छोट्या मॅटरमध्ये तुम्ही काय एवढे पर्सनल होताय?
ऐसी बात नाही सर, त्यांना फार मारलंय आणि त्यांच्या मुलीला धमकीसुद्धा दिली. सत्तेचा असा गैरवापर.
हे बघा, ते सगळ्यांना बोलवा इकडे, बघून घे तुम्ही.
Yes sir.
साहेब, तुमचं लक्ष नाही आमच्याकडं.
पाटील साहेब, आम्ही जनतेचे नोकर, तसे तुमचे पण नोकर. बोला, काय सेवा करू तुमची?
अहो त्या दीड दमडीच्या गणपतच्या सांगण्यावरून किती त्रास द्याला आम्हाला, हां?
असं नाही पाटील साहेब, सगळं बॅलन्स करून निर्णय घ्यावे लागतात आम्हाला.
अहो मग कुठं किती वजन ठेवायचं सांगा मला, आम्ही करू की बॅलन्स.
सर, आपल्याला पुरावे सापडले सर. गणपत पन्नास हजार नाही, दहा हजारच काढले ते. ते पाटील पाटील खोटं बोलतात सर.
चौधरी, ते सोडा, ते मी बघून घेईल. किरकोळ विषय हा. मगाशी फोन आला होता वरच्या ऑफिसमधून. तुम्ही त्या घरफोडीच्या केस तेवढं बघून घ्या.
पण सर.
या तुम्ही आता चौधरी.
सर मैं क्या सर सर ये सब क्या है सर? एक केस आली होती आपल्या हातात आणि माझी बदलीच करून टाकली तुम्ही.
चौधरी चौधरी, बसा बसा.
चौधरी, कसं आहे माहिती आहे काय, काही निर्णय प्रशासनाच्या हेतूने फिरवावे लागतात. आणि तुमच्या त्या गणपतीने तर तक्रार पण दिली नाही रीतसर. काय आहे आपल्याकडे पुरावा? बोला ना. काहीच नाही आहे चौधरी, आपल्या हातात काहीच नाही आहे. तुम्हाला अजून खूप शिकायचं आहे चौधरी. <laughs> तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी डिपार्टमेंटकडून शुभेच्छा. All the best Chaudhari. ठीक आहे, चला निघा.
नाही, बरोबर आहे सर, तुमची काही चूक नाही आहे. चूक तर गणपतचीच आहे. त्याची चूक ही आहे की तो गरीब आहे. येतो सर.
साहेब, तुम्ही इथं कसं काय?
कशी आहेस राणी? घरात कोण आहे?
आई वकिलाकडे गेले आणि बा दवाखान्यात गेलाय.
ठीक आहे, हे घे.
हे काय आहे?
हे पारोला दे आणि काही मदत लागली तर मला कॉल करायला सांग.
पण हे काय आहे साहेब?
पुरावे आहेत. गणपत निर्दोष सुटेल यांमुळे. पाटील ही केस मागे घेईल. माझी बदली केली आहे त्या लोकांनी. बदली होऊन जो नवीन साहेब येईल त्यालाही दाखव. प्रामाणिक असेल तर मदत करेलच, नाहीतर मग मी आहेच. माझ्याकडून जेवढं होत राहील तेवढं मी मदत करत राहीन.
साहेब, लहान तोंडी मोठा घास, मला लई काय कळत नाही, पण एवढं नक्की कळतंय, आमच्यामुळं तुम्हाला जावं लागतंय, तरी बी तुम्ही आम्हाला मदत करताय.
एवढी मोठी कधी झालीस ग तू? शिकून मोठी हो. All the best. काळजी घ्या सगळी. येतो मी.